पडली असती. आणि आता थेट कांदिवलीला जाऊयात. तुम्हाला वाटेल मुंबईत दरड कोसळू शकते, ती फक्त मुंबई पुणे एक्सप्रेस वे हायवेवर कधीतरी कोसळते, पण मुंबईत दरड कोसळली कांदिवली परिसरात. कांदिवली परिसरातली ही आज सकाळची दृश्य आहेत. सुदैव सुदैव की जेव्हाही दरड कोसळली तेव्हा एकच गाडी तिथे होती. सुदैवानं त्या गाडीचं थोडं नुकसान झालं, पण जीवितहानी झाली नाही. पण मोठ्या प्रमाणात दरड कोसळली. हा सगळा भाग खरं तर तिथे मोठ्याल्या जाळ्या लावलेल्या आहेत, पण पाऊसच इतका जबरदस्त होता, कदाचित हा भाग पडू शकतो असं कोणाच्या लक्षात नाही आलं. आणि इथे वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती मोठ्या प्रमाणात दरड कोसळली आणि दोन ते तीन तास लागू शकतात ही दरड पूर्णपणे हटवण्यासाठी. दरड कोसळल्याची माहिती मिळताच तातडीनं पोलीस घटनास्थळी पोहोचले. एन डी आर एफचे जवान आणि फायर ब्रिगेड पोकलेन सुद्धा घटनास्थळी दाखल झाला. आपण पाहतो एकाच बाजूनं सगळी वाहतूक हलवण्यात आली आणि त्यामुळे भल्या सकाळी जे पावसाशी सामना करत गाडी चालवत निघाले होते त्यांना मोठ्या वाहतूक कोंडीचाही सामना करावा लागला. खूप मोठा भाग म्हणजे थोडा थोडका नाही, तर इथे जी टेकडी आहे त्या टेकडीचा दगडाचा आणि झाडांचा खूप मोठा भाग हा खालती कोसळल्याचं आपल्याला या दृश्यांमधून स्पष्टपणे पाहायला मिळत आहे. आणि आपण मुंबईतली ताजी स्थिती काय आहे, वेगवेगळ्या भागात काय परिस्थिती, आपल्यासोबत आहेत आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी. सागर, मुंबईच्या कुठल्या भागात तू आत्ता उभा आहेस, त्या भागातली काय स्थिती आणि मुंबईच्या अन्य भागातल्या काय महत्त्वाच्या अपडेट्स आहेत? सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी, त्यांच्याशी आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करूयात. पण हिंदमाता आणि अन्य भागातली दृश्य पुढच्या काही क्षणांमध्ये तुमच्यासमोर घेऊन येतोय. दरम्यान ही दृश्य कुर्ल्यातली, वेगवेगळा भाग म्हणजे वसई नालासोपाऱ्यापासून कांदिवली पश्चिम द्रुतगती मार्गापासून ते अगदी इकडे ठाण्यापर्यंत अनेक ठिकाणी या पावसाचा मोठा फटका बसला. त्यामुळे पुढच्या अठ्ठेचाळीस तासात सुद्धा वेधशाळेनं इशारा दिलेला आहे. पुढच्या अठ्ठेचाळीस तासाकरता रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आजचा दिवस तर मुंबई महानगरपालिकेनं तातडीनं सर्व नागरिकांना आवाहन केलंय, अत्यावश्यक सेवांमधलीच कार्यालयं सुरू राहतील, बाकी सगळी कार्यालयं बंद राहतील. अति अत्यावश्यक असल्याशिवाय घराबाहेर पडू नका असं कळकळीचं आवाहन मुंबई महानगरपालिकेनं केलं आहे. ही दृश्य हिंदमाता परिसरातली आहेत, साधारणपणे सात साडेसातच्या दरम्यानची. सागर कुलकर्णी यांच्याशी आपला संपर्क जोडला गेला. सागर, कुठल्या भागात तू आहेस, कशी परिस्थिती आहे इथे आजूबाजूला?
अ, मिलिंद, आता मी अ, सध्या अ, लोअर परेल या परिसरामध्ये आहे. आपणास माहित आहे की या परिसरामध्ये सखल भाग असल्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचतं. हे दृश्य आपण जर पाहिली तर ईस्ट वेस्ट कनेक्ट करणाऱ्या अ, प- ब्रिजच्या बरोबर खालची ही दृश्य आहेत. या परिसरामध्ये आत्ता वाहतूक थोडीशी सुरू करण्यात आलेली आहे, पण लोक प्रत्येकजण मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहेत. ही दृश्य जर आपण या साईडला पाहिली तर दादर फुल मार्केटकडे जाणारा हा रस्ता देखील पूर्ण पाण्यामध्ये आहे. अ, काही वाहनं बंद पडलेली आहेत. काही ठिकाणी अ, प्रयत्न केले जात आहेत की अ, जो मार्गातनं अ, काढण्याचा लोक प्रयत्न करतात. वाहतूक पोलीस आणि मुंबई महापालिकाचे लोक देखील इथे मोठ्या प्रमाणे अ, उपस्थित आहेत. एका बाजूला जर इकडे दूर दूरपर्यंत दृश्य पाहिली तर आपणास अंदाज येत आहे की पाणी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात साचलेलं आहे. एन एम जोशी रोड परिसरातला अ, चा पलीकडचा भाग आहे आणि अलीकडे अ, जो भाग आहे तो अ, लोअर परेलचा एरिया आहे. या परिसरामधली ही दृश्य जर आपण या भागांमध्ये जर पाहिली तर पाणी सगळीकडे साचल्याचं दिसून येतं. एकूणच जर पाहिलं तर अ, लोक इथे अ, जा- जाण्यासाठी अ, वेगवेगळ्या मार्गांचा उपयोग करतायत, पण पर्याय उपलब्ध कमी आहेत, यामुळे अ, प- लोकांचे हाल होत आहेत. दुसऱ्या बाजूला अ, एका साईडला महापालिका प्रशासन देखील प्रयत्न करते पाण्याचा निचरा करण्यासाठी. अनेक अ, आपणास माहित आहे की या ठिकाणी एक मॅनहोल्सचा प्रकार घडला होता मागच्या दोन तीन वर्षापूर्वी, एक डॉक्टर देखील वाहून गेले होते. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी मॅनहोल्स आहेत त्या ठिकाणी मुंबई महापालिकेचे अधिकारी पाण्याचा निचरा करण्याचा प्रयत्न आवर्जून करताना दिसून येत आहेत. मिलिंद.
बरं सागर, तू राहाच आपल्या.